Audio Jungle. Audio Jungle.
Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर तेने वाग्यज्ञ तोषावे तो शोधिमत द्यावे पसाय दान हे जे घरांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पळो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो देवांची लको ते राहो प्राणी जात वर्षक सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अन्वर्त भूमंडळी भेटतो तया भूता सदा कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते ते अर्णव देवशाचे चंद्रवेजे अनांचन.
सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डोणगे साहेब सुद्धा अतिशय डोणगे साहेब हे सुद्धा अतिशय सुंदर साहेब आलेले आहेत आपल्यासाठी, प्रत्येकाची अडीअडचण जाणून घेण्यासाठी ते सुद्धा सहकार्य करण्याची त्यांची आवड आहे आणि माझी सुद्धा आपल्यासाठी आवड आहे. तरी कुणी कुणाला घाबरू नका, लाजू नका आणि झाशीची राणी ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे माझ्या सगळ्या महिला बंधू भगिनी सुंदर राहतील, कुणालाही न घाबरता न काय. धन्यवाद.